दुसऱ्या बाजूला दुसऱ्या गणात माधुरीताई बरोबर जयश्री प्रचार करते. राजू शेठ म्हणतात मला काही कळत नाही, प्रत्येक घरात गेलं की ते फोटो बघून म्हणतात हा या ताई आल्या होत्या आमच्या घरी. जयश्री प्रत्येक घरात जाऊन आले. शेवटी लोकांसाठी तुम्हाला काम करायचे, मग लोकांच्या पर्यंत गेलं पाहिजे, घरापर्यंत गेलं पाहिजे. शरददादा सारखा आमदार मला वाटतं एकमेव द्वितीय आमदार असेल की अनेक घरांमध्ये प्रत्येक वस्तीवर आणि प्रत्येक कुटुंबात त्या माणसाचं जाणं आहे. या विभागाचं नेतृत्व करत असताना बघा, शेवटी लोकप्रतिनिधीची ही जबाबदारी आहे की आपल्या परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये विकास कामं केली पाहिजे. विकास कामं तर सारेच करतात, परंतु 2014ला ज्या वेळेला शरददादा आमदार झाले त्याच्यानंतरचा त्यांचा जर विकासाच्या रकमेचा आकडा आपण पाहिला तर तो 2200-2500 कोटीच्या पुढचा होता. विकास कामं करत असताना लोकांना विश्वासात घेणं, त्यांच्या सुखादुखामध्ये सहभागी होणं हे खरं तर मला वाटतं प्रत्येकाचं काम आहे, लोकप्रतिनिधीचं काम आहे. आणि ते खरं तर तालुक्यातली सगळीच माणसं अण्णा सुरुवातीला शरददादांना आपल्या सहित सगळीच नावं ठेवायची, पण लोकांनी ज्या पद्धतीने शरददादाला ॲप्रिशिएट केलं, लोकांच्या सुखादुखात जाऊन दादांनी जे प्रेम मिळवलं, प्रत्येक माणूस आज त्या गोष्टीची दाद देतोय. त्याचं कारण असं आहे की विकास कामं करता करता लोकांची सुखदुःखही तुम्हाला कळाली पाहिजेत. मगाशी मला वाटतं हर्षल भाऊनी सांगितलं, आपण सगळे कार्यकर्ते तसेच आहोत. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला तेच शिकवलंय. आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी तेच सांगितलंय. कामाचा किती दणका असू द्या, किती घाई असू द्या, पण एकनाथभाई शिंदे त्या दिवशी ज्यावेळेला जुन्नरला आले, मुस्लिम समाजातली दोन सामान्य कुटुंबातली छोटी मुलं ज्यावेळेला बुडून मृत्युमुखी पडतात, त्यांचे अश्रू पुसण्यासाठी आदरणीय एकनाथभाई शिंदे गेले. रामभाई रेपाळ्यांसारखा माणूस भाईंची सावली म्हणून वावरत असताना, संदीपदाजी सावली म्हणून वावरत असताना लोकांना काय अडचणी आहे, तुमचं काय काम अडकतंय, हे सगळं सांगून त्यांची सोडवणूक करण्याचं काम ही सारी मंडळी करत असतात. खरं तर मी स्वतः तुम्हाला माहिती आहे की शिवसेनेमध्ये स्वतः शिंदे साहेबांचे, रामभाईंचे, विकासभाईंचे आमचे खूप जवळचे संबंध, पण थोडासा भारावून गेलो होतो की मला शिवसेनेसोबतच राहायचंय. रामभाईंनी तर मला खूप म्हणजे मी म्हणेल की तेवढा हक्कही होता, तेवढं प्रेमही या मंडळींनी मला दिलं होतं. आणि शेवटी नाईलाज म्हणून मी ठाण्याला गेलो, भाईंच्या ऑफिसला बसलो आणि मी भाईंना सांगितलं की मला तिकडे येणं थोडंसं अवघड आहे, कारण परिस्थिती त्यावेळेला तशी नव्हती.
नंतरच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये शिवसेनेसारखी संघटना कुणी नसताना सांभाळताना प्रचंड तारेवरची कसरत करावी लागली. म्हणजे पाठबळ मिळायला पाहिजे, जी शक्ती मिळायला पाहिजे ती अजिबात कुठे मिळत नाही. कार्यकर्त्यांची जर अडचण असेल तर अजिबात कुठं त्याला मदत मिळत नाही. आणि शिवसेनेची संघटनेची धोरणं देखील मधल्या माणसांनी ज्या पद्धतीने आजही आदरणीय उद्धव साहेबांबद्दल आदर आहे, संघटनेबद्दल आदर, पण मधल्या मंडळींनी ज्या पद्धतीनं शिवसेनेचं वाटोळं करण्याचं काम केलं त्यामुळं मला निर्णय घ्यावा लागला. आणि या सगळ्या निर्णयामध्ये मला दोन माणसांनी प्रचंड त्रास दिला. मगाशी बाबू भाऊनी उल्लेख केला, आदरणीय बाबू भाऊ आणि प्रसन्न अण्णा यांनी प्रचंड मला त्रास दिला. मी म्हणेल यासाठी की आता तुम्ही एकटे राहून तुम्हालाही काम करायचं, आपण सगळेजण काम करणार आहोत, एका छताखाली प्रामाणिकपणाने काम केलंय, शरददादांनी काम केलं, आपण सगळेजण एकत्र काम करत होतो. आणि शेवटी परिस्थिती अशी निर्माण झाली की ज्या वेळेला शिवसेनेसारखी संघटना नेस्तनाबूत करण्याचं काम राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून होतंय हे ज्या वेळेला मला निदर्शनास आलं त्यावेळेला मी निर्णय घेतला की वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची ही शिवसेना आहे, आपला डीएनए एकच आहे आणि तालुक्यामध्ये जर शिवसैनिक टिकवायचा असेल, संघटना टिकवायची असेल तर आपल्याला विचार केला पाहिजे. शरददादांनी मला सांगितलं होतं की माऊली ठीक आहे, तुम्ही मशालीवर लढत असाल हरकत नाही, काही जागा आपण लढू, काही जागा तुम्ही लढवा. खरं तर माणूस काय कशाचा बनलाय काय कळत नाही रामबाई. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल विधानसभेच्या वेळेला पण त्यांनी ज्या पद्धतीनं, मला माहित नाही पण त्यावेळेला ते नशीब त्या बाबाचं खूप वेगळं आहे, त्यावेळेला स्पष्टपणाने सांगणारे माणसं अशी नसतात ना. मशालीला जर तिकीट दिलं या तालुक्यात तर शरद सोनवणे लढणार नाही हे म्हणणारे एकमेव शरददादा सोनवणे. गोष्ट सोपी नाही ना, आणि त्यांनी ते पाळलं. नंतरच्या काळामध्ये शिवसैनिकांना हे मान्य नव्हतं, घड्याळाबरोबर किंवा तुतारीबरोबर जाणं शिवसैनिकांना मान्यच नाही. ज्या लोकांशी आम्ही तहयात जन्मापासून संघर्ष केला, ज्यांच्यामुळे आमच्यावरती अनेक केसेस आल्या अण्णा, आजही आपल्या त्या केसेसचा निकाल बाबूभाऊ लागलेला नाही, त्या लोकांच्या बरोबर जायचं, त्यांच्याबरोबर काम करायचं आणि हे केवळ आम्हाला शक्य आहे दादा, म्हणून हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला. आणि मागच्या 10 दिवसापूर्वी मी स्वतः तालुका प्रमुख म्हणून असेल, आदरणीय मंगेश अण्णा काकडे उपतालुका प्रमुख, आमचे सुनील भाऊ पवार उपतालुका प्रमुख, मोहन बांगर उपतालुका प्रमुख आणि या विभागातले म्हणजे तालुक्यातली जवळजवळ अर्धी शिवसेनेची संघटना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रामबाईंच्या आणि शरददादांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि तो एक वेगळा आनंद आमच्यापेक्षा या परिसरातल्या कार्यकर्त्यांना झाला. अण्णा 1.5-2 महिने फिरत होतो, कार्यकर्ते तेच सांगायचे आमची मोठी अडचण झाली, हर्षल आहे, समीर भाऊ आहे, इकडे निमगावकर, पारगावकर, वडगाव, कांदळी, आमचे खोडचे सगळे सहकारी सांगायचे की आमची मोठी अडचण होते, माऊली काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. माझी खरंच इच्छा नव्हती, पण ज्यावेळेला असं लक्षात आलं की शिवसेना बुडवायला राष्ट्रवादीला एजंट म्हणून टाकलंय की काय, शिवसेनेची बोलणी कोण करणार, खासदार अमोल कोल्हे.
अतुल बेनके शिवसेनेची बोलणी कुणी करायला पाहिजे? आणि मग माझ्या लक्षात आलं की हा आपला पॉलिटिकल मर्डर आहे, शिवसैनिकांचा राजकीय खून आहे. आणि अशा वेळेला जर योग्य निर्णय घेतला नाही तर आपलं समाजातलं स्थान किंबहुना आपण जे समाजासाठी काम करतोय त्याला पाठबळ मिळणं थांबून जाईल. आणि म्हणून मी स्वतः निर्णय घेतला. आतला बाहेरचा हे डोक्यातून काढून टाका. जे म्हणतायत ना त्यांना विचारा की तुमच्या गावामधल्या सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये तुम्ही किती असता आणि माऊली खंडागळे किती असतात. आपण सगळ्यांनी मागच्या काळात अनुभवलंय, सगळ्यात अगोदर पुढे येणारे शिवसेनेचेच लोक असतात. त्यामुळे या गोष्टीला महत्त्व देऊ नका. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आदरणीय माधुरीताई निलख या गावच्या सरपंच म्हणून राहिलेल्या आहेत. माझी पत्नी जयश्री गावगाड्यामध्ये, मी स्वतः गावगाड्यामध्ये होतो, काम करत होतो, त्यामुळे घरामध्ये कोणतंही पद या पूर्व काळात घेतलं नाही. पण अण्णा ज्या पद्धतीने जयश्री आता प्रचारामध्ये लोकांशी बोलते, माधुरीताई बोलतायत, राजू शेठ बोलतायत, मला खात्री आहे की तीनही मंडळी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या सेवेमध्ये काम करतील याची मला खात्री आहे.